नमस्कार मंडळी, Laganantar Hoilch Prem ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे. इथे नंदिनी देवाची पूजा करत असते आणि गणपतीसमोर ती आरती करत असताना तिला सगळं काही सत्य माहीत झालेलं आहे आणि ते सत्य ती सगळ्यांसमोर उघड करणार आहे. त्यामुळे पूर्ण कुटुंबाला तिने एकत्रित गोळा केलेलं आहे. त्यानंतर नंदिनी आरतीचं ताट घेऊन वसुंधरा आत्याजवळ जाते आणि वसुंधरा आत्याकडे पाणवलेल्या डोळ्याने पाहत असते. त्यानंतर वसुंधराला नंदिनी म्हणते, आत्या मला एक गोष्ट सांगा, शत्रू जर आपल्या घरातच असेल तर काय करायचं हो? त्यानंतर वसुंधरा नंदिनीला म्हणते, तू मला असं टोमणा मारून का बोलतेस? मी काय केले आणि हे सगळे वाक्य माझ्यासाठी का तू वापरतेस? मी काहीही केलेलं नाही. अच्छा, म्हणजे तुम्ही काहीच केलेलं नाही आहे, तुम्हीच तर हे सगळं घडवून आणले. आमच्या चौघांचं आयुष्य तुम्ही उद्ध्वस्त केले आत्या, तुम्हाला माहिती आहे का? नंदिनी सगळ्यांना सत्य सांगत असते आणि म्हणत असते, भर लग्नात दीपकशी हातमिळवणी करून वसू आत्यांनीच मला किडनॅप करायला लावलं होतं आणि त्यामुळेच आमच्या चौघांच्या आयुष्याची राख रांगोळी झालेली आहे आणि हे सत्य सगळ्यांसमोर आलेलं आहे. तर इथे सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसलेला आहे. त्या ऐकल्यानंतर माननी वसुंधराकडे एकटक पाहायला लागते आणि माननीला आता पुढे काय करायचं हे काही सुचत नाही आणि सगळ्यांनाच खूप मोठा धक्का या सत्यामुळे बसलेला आहे. एकदाचा वसुंधराचा खरा चेहरा सगळ्यांसमोर उघड झालेला आहे. तर ह्या निर्णयानंतर काय घडेल पाहायला इंटरेस्टिंग आहे.